नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे आपल्या सर्वांचं हिंदू न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपली टीम ही पुसदमधील माळीपुरा गणेश मंडळ अर्थात पुसदचा राजा येथे आलेली आहे. 1896मध्ये माळीपुरा गणेश मंडळ या मंडळाची स्थापना झाली. आज आपली टीम जो सर्वात पुसदचा सर्वात जुना गणेश मंडळ आहे तिथलचा इतिहास, तिथलच्या त्यांनी कोणत्या कोणत्या प्रॉब्लेमला फेस केलं, कशा कशा प्रकारे त्यांनी संघर्षांना मात देत आपले गणेश मंडळ उभे केले व अतिशय चांगल्या पद्धतीने जे आपल्या पुसदमध्ये सर्वात जुने मंडळ म्हणून प्रसिद्ध आहे, तर ते त्यांच्याच जुबानी आपण ऐकून घेऊया. चला तर वळूया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार. मी गणेशनाथ मोरे, माळीपुरा गणेश मंडळाचा माजी पदाधिकारी. या आमच्या गणेशोत्सवाला पुसद शहरामध्ये एक वेगळी परंपरा लाभलेली आहे. ज्या वेळेला लोकमान्य ठिकाणी हा गणेशोत्सव सुरू केला, त्याच्या अवघे 2-3 वर्षामध्येच आम्ही या आमच्या पूर्वजांनी जे पूर्वी काही कार्यकर्ते होते त्यावेळेचा काळ कसा होता, इंग्रजाचा काळ होता आणि अशा काळामध्ये सुद्धा हा गणेशोत्सव आज आता एक प्रगतीपथावर आहे. याचं एकमेव कारण म्हणजे त्याचीच कृपा. आणि या गणेशाने एवढी काही प्रगती केली की आज आमचा गणेश मंडळ अतिशय एका चांगल्या अशा प्रगतीच्या पथावर उंच आहे. आणि या मंडळासाठी कोणती इमारत उभी करायची म्हटलं की पाया महत्त्वाचा असतो. 1896पासून आज माझं फक्त 54 वर्ष आहे, परंतु तेव्हापासूनचे जे काही कार्यकर्ते, काही मोजक्या कार्यकर्त्याचे आज मला आज रोजी नाव माहीत आहेत. त्यामध्ये समजा आमचे काही राजारामजी भोरे होते, त्यांनी आम्हाला एक पालखी दिली होती त्यावेळेला. त्यानंतर गिरे कंपनी होती, त्यानंतर आमचे काही गवळी कंपनी होती, त्यानंतर जुन्या काळातले जे आहेत हनुता बापू गवळी, संभाजी गवळी, विठ्ठल गवळी, हे जे काही जुने लोक आहेत की यांनी केलेल्या परिश्रमावर, यांच्या पायावर ही जे काही आज आमचा जे प्रगतीचा डोंगर उभा आहे, त्यामुळं हा आमचा डोंगर फार महत्त्वाचा आहे. आणि आज रोजी आम्ही सामाजिक उपक्रम दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सत्कार आणि समाजाने जे जे कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही अतिशय कोरोनाचे नियम बारकाईने पाळून त्या जागतिक संकटावर मात करण्याची शक्ती सर्व जगाला या गणपतीरायाने देवा त्याच्या साकडे घातले आणि त्याचं फळ आज आपल्याला आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि या पुढील काळामध्ये यापूर्वी काळामध्ये निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अमोलजी साहेब यांच्या सूचनेनुसार आणि आम्ही या वर्षीसुद्धा मतदान करणे प्रत्येकाचा हक्क आहे, तो सर्वांनी बजवावा. आपले आधार कार्ड आपल्या मतदार कार्डशी सर्वांनी जोडणी करून घ्यावी आणि शासनाला सहकार्य करावे. तसंच बेटी बचाव बेटी बचाव बेटी पढाव, सावित्रीबाई फुले महात्मा फुले यांच्या वचनाला आम्ही जागून हे सुद्धा आम्ही यापूर्वी काम केलेलं आहे, आतासुद्धा काम करतो. आणि गुणवंत जी विद्यार्थिनी असतात, विशेष म्हणजे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, परंतु जे मुली असतात त्या मुलींना कशा प्रकारे वाव मिळेल याचे आम्ही वेगवेगळे असे कार्यक्रम आयोजित करत असतो. ही सर्व जे काही चालते हे सर्व आमच्या समाजाच्या, आपल्या सर्व सामाजिक समाज, सर्व समाज कोणता जाती नाही, भेद नाही, धर्म नाही, पंथ नाही. एक वर्षे 27 वर्षापासूनची जी परंपरा आहे, 127 वर्षाची परंपरा आहे, ही परंपरा आम्ही जोपासलेली आहे. सर्व जाती धर्माला पुसद शहरातला जे काही मोजके 4-5 मंडळ नावलौकिक आलेले आहे त्या पुसद शहरामध्ये सर्व जाती धर्म पंथ कोणत्याही समाजाचा त्रास नाही, कोणत्याही समाजावर कोणत्याही प्रकारचा आमचा आक्षेप नाही आणि प्रत्येकानं प्रत्येक समाजाला धरून चालणारे आमचं मंडळ आहे. प्रत्येक समाजामध्ये आमच्या प्रत्येक समाजाचे कार्यकर्ते आमच्या गणपतीला सहकार्य करतात आणि त्यांच्याच सहकार्यावर ही आमची इमारत उभी आहे. शेवटी गणरायाची कृपा आणि हे जे आमचं पुरातन मंदिर आहे महादेव मारुती संस्था, या महादेव मंदिरा संस्थांचे आमचे सर्व कार्यकारी मंडळ, आमचे अध्यक्ष दिनेश गवळी, आमचे सचिव कृष्णाजी राऊत यांच्या सर्वांच्या सहकार्यानं संपूर्ण कायद्याच्या बाजू तपासून हे मंडळ दरवर्षीप्रमाणे सामाजिक काम करत असतो. एवढे मी माझ्यापर्यंत तुम्हाला मला माहिती असलेली ही आपणास माहिती दिलेली आहे.
नक्कीच तुमच्या कार्याला गणपती बाप्पा यश देईल अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता हिंद न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.